आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे सोमप्रदोष. आज आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, सोमप्रदोष असल्यामुळे आज प्रदोष काळामध्ये म्हणजेच 5:30 ते संध्याकाळी 7:30 या वेळेमध्ये, या प्रदोष काळामध्ये आवर्जून आपल्याला एक उपाय करायचा आहे. आज या सोमप्रदोषच्या वेळेमध्ये आपल्याला गणपती बाप्पांना एक वस्तू अर्पण करायची आहे आणि महादेवांना देखील एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, कुठल्याही पूजनामध्ये आपण आधी पूजन करतो ते गणरायाचं. गणरायाच्या आशीर्वादाने प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ही होत असते. त्यामुळे बघा, आपल्याला आज सोमप्रदोष दिवशी गणपती बाप्पांना आवर्जून ही वस्तू अर्पण करायची आहे. ज्या सेवा आपण प्रदोष काळामध्ये भक्तिभावाने करत असतो तर त्यामुळे व्यक्तीला तिच्या जीवनामधले जे काही कष्ट आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत ते सगळे दूर होतात आणि महादेवांची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर महादेवांनी असा आशीर्वाद दिलेला आहे की माझ्या पूजनाच्या आधी जो कोणी गणेशाचं पूजन करेल त्याला सगळ्या प्रकारच्या सुखांची प्राप्ती होईल. त्याचबरोबर प्रत्येक मनोकामना त्या व्यक्तीची पूर्ण होईल. त्यामुळे बघा, आज सोमप्रदोष आहे, महादेवांना तर आपल्याला ही वस्तू अर्पण करायचीच आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आधी आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. ती कुठली वस्तू आहे, कशा प्रकारे अर्पण करायची आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, आज सोमप्रदोष आहे, त्यामुळे संध्याकाळी 5:30 ते 7:30 या प्रदोष काळामध्ये सर्वांनी शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे कोणतं शिवलिंग असेल तर ते शिवलिंग तुम्ही ताम्हणामध्ये घ्या, त्यावरती दुधाने आणि त्याचबरोबर पाण्याने अभिषेक आपल्याला करायचा आहे. जलाभिषेकाचं खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे बघा, आज सोमप्रदोष दिवशी सर्वांनी शिवपिंडीवर जलाभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या मूर्तीला देखील पाण्याने आणि दुधाने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. शिवपिंडीवर 11, 21 किंवा 108 बेलपत्र अर्पण करायचे आहेत. बेलपत्रांचं अतिशय जास्त महत्त्व आहे, त्यामुळे आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करा. त्याचबरोबर जर तुम्हाला नाही 108 किंवा जास्तीत जास्त बेलपत्र मिळाली तर एक तरी बेलपत्र तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करायचे. त्याचबरोबर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आता बघूयात की आपल्याला हा उपाय आज कसा करायचा आहे. तर आज सोमप्रदोष आहे, त्यामुळे आज सर्वांनी 5:30 ते 7:30 या वेळेमध्ये शिवालयामध्ये अवश्य जायचं आहे. शिवालयामध्ये जात असताना आपल्याबरोबर आपल्या घरातील जे पाणी आहे ते न्यायचं आहे आणि शिवपिंडीवरती जलाभिषेक आपल्याला करायचा आहे. लक्षात घ्या, जलाभिषेक करत असताना आपल्या घरातील पाणीच आपल्याला न्यायचं असतं आणि त्यानेच जलाभिषेक करायचा असतो.
मंदिरामध्ये जाऊन जर मंदिरामधीलच पाणी तुम्ही जलाभिषेकासाठी वापरलं तर बघा त्याचा काहीही उपयोग होत नाही. आपल्या घरातील पाणीच आपल्याला न्यायचं असतं आणि तेच शिवपिंडीवर आपल्याला अर्पण करायचं आहे. तर सर्वांनी आज आपल्या घरातील पाणी नेऊन जलाभिषेक जो आहे तो शिवपिंडीवर करायचा आहे आणि त्याचबरोबर तिथे अवश्य शिवालयामध्ये एक दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा तुम्ही तुपाचा लावायचा आहे किंवा तुम्ही मग तेलाचा दिवा देखील लावू शकता. आता बघा, शिवपिंडीवर आपल्याला एक वस्तू आज जरूर अर्पण करायची आहे, ती म्हणजे धोत्र्याचं फळ. तर काय करायचं आहे बघा, धोत्र्याचं फळ आपल्याला घ्यायचं आहे. धोत्र्याचं फळ हे काटेरी फळ असतं आणि ते शिवाला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे हे फळ आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही आज हे दिवसभरात कुठूनही आणू शकता. झाड माहीत असेल तुम्हाला धोत्र्याचं तर तिथं जाऊन तुम्ही ते फळ घेऊ शकता. विकत मिळत असेल तर विकत तुम्ही घेऊ शकता. तर आपल्याला हे धोत्र्याचं फळ घेऊन शिवमंदिरात जायचं आहे. आपल्या घरून तुम्हाला पाणी न्यायचं आहे आणि जलाभिषेक शिवपिंडीवर करायचा आहे. जलाभिषेक करताना घरून नेलेलंच पाणी आपल्याला जलाभिषेकासाठी वापरायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अवश्य तुम्ही आज प्रदोष काळामध्ये शिवालयामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे जे धोत्र्याचं फळ आहे ते शिवपिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. शिवपिंडीवरती हे अर्पण केल्यानंतर तुम्हाला हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ जे आहेत ते शिवपिंडीवरती जे आपण धोत्र्याचं फळ ठेवलेलं आहे त्यावरती अर्पण करायचे आहेत आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला बेलपत्र घ्यायचे आहेत. मग तुम्ही 11 बेलपत्र घ्या किंवा 108 घ्या, 21 घ्या, किती तुम्हाला मिळतील तेवढे बेलपत्र तुम्ही घ्यायचे आहेत आणि ते बेलपत्र तुम्हाला एक एक करून त्या धोत्र्याच्या फळावरती अर्पण करायचे आहेत. आता हे सगळे बेलपत्र अर्पण करून झाले की हात जोडून तुम्हाला महादेवांना तुमच्या मनातील इच्छा बोलून दाखवायची आहे. धनप्राप्तीची असेल, मुलांसंबंधीची असेल किंवा मुलांच्या प्रगतीसाठी असेल, पतीच्या प्रगतीसाठी असेल, आरोग्यासाठीची असेल, कुठलीही इच्छा असू देत तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि लवकरात लवकर आम्हाला त्यामध्ये यश दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बघा, अवश्य एक कापूर तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि कापूर जोपर्यंत प्रज्वलित होतोय तोपर्यंत आपल्याला शिवाचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सुरू ठेवायचा आहे. अगदी तुम्ही शिवपिंडी समोर नाही बसू शकलात तरी देखील शिवालयामध्ये कुठेही बसून तुम्ही हा कापूर जाळू शकता, काहीही हरकत नाही. त्यानंतर बघा, हे झाल्यानंतर तुम्ही जे अर्पण केलेलं बेलपत्र होते त्यातलं एक बेलपत्र तुम्हाला उचलायचं आहे. बेलपत्र जे अर्पण करणार आहोत आपण ते चांगले असावेत, खराब झालेले नसावेत, किडलेले नसावेत, हे लक्षात घ्या. आता बघा, काही कारणांमुळे तुम्हाला बेलपत्र वगैरे मिळत नाहीये तर तुम्ही शिवालयामधलेच बेलपत्र किंवा जे धोत्र्याचं फळ आहे ते वापरू शकता, काही हरकत नाही. फक्त ते थोडेसे तुम्ही स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर तुम्ही तुमच्या उपायासाठी वापरले तरीही चालू शकतात. तर जे अर्पण केलेलं बेलपत्र आहे त्यातलं एक बेलपत्र तुम्हाला उचलायचं आहे. आता तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तुमच्या घराच्या जवळपास कुठेही गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा तिथेच त्या मंदिराच्या तिथे जर गणपतीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी पण तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. आता त्यातलं एक बेलपत्र उचलायचं आहे तुम्हाला. तुमच्याबरोबर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा त्याला जे केसरं असतात तर ती काढलेली नसावी, ती तशीच ठेवायची आहेत आपल्याला. त्यावरती 21 दुर्वांची जुडी आपल्याला ठेवायची आहे. एक लाल फूल ठेवायचं आहे. जास्वंदीचं असेल तर खूप उत्तम, नसेल तर तुम्ही कुठलंही लाल फूल वापरू शकता. आणि बघा, आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर बसायचं आहे आणि तिथे बसून हातामध्ये तुमच्या नारळ घ्यायचा आहे, ती दुर्वांची जुडी जी आहे ती घ्यायची आहे आणि बेलपत्र जे आहे ते त्यावरती ठेवायचं आहे, लाल फूल ठेवायचं आहे आणि गणपती बाप्पांना तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. माझी अशी अशी इच्छा आहे, तुमच्याविषयीची, मुलांविषयीची किंवा पतीविषयीची इच्छा बोलून दाखवायची आहे आणि लवकरात लवकर माझ्या कामामधली सगळी विघ्न दूर करा, गणपती बाप्पांचा आणि महादेवांचा आशीर्वाद मला प्राप्त होऊ द्यात, अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, तर आपल्याला जे नारळ आहे ज्यावरती आपण दुर्वांची जुडी, लाल फूल ठेवलेलं आहे आणि बेलपत्र ठेवलेलं आहे, हे तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्यांच्या पायाशी, चरणाशी तुम्हाला हे ठेवायचं आहे. आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला 21 वेळा जप करायचा आहे. तर बघा, अवश्य सगळ्यांनी हा उपाय करा. गणपती बाप्पांना नारळ, दुर्वा, लाल फूल यांबरोबर तुम्ही एक बेलपत्र या प्रदोष काळामध्ये आवर्जून अर्पण करायचं आहे. बघा, जेव्हा आपण असं प्रदोष काळामध्ये जेव्हा गणपती बाप्पांना या नारळाबरोबर त्याचबरोबर जी जुडी आहे, दुर्वांची जुडी, लाल फूल या गोष्टी गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. यांसोबत जर आपण एक बेलपत्र या सोमप्रदोष दिवशी गणपती बाप्पांना अर्पण केलं तर बघा आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही गणपती बाप्पांच्या आणि महादेवांच्या आशीर्वाद पूर्णत्वाला जाते. त्यामुळे सर्वांनी आज हा उपाय करायचा आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही गूळ खोबरे जे आहे ते गणपती बाप्पांच्या चरणाशी तिथे ठेवू शकता. तर बघा सर्वांनी हा उपाय करा. धनप्राप्तीसाठी किंवा मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी, तुम्ही स्वतःसाठी देखील नोकरी लागत नाही आहे किंवा संतानप्राप्ती होत नाही आहे, या सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय फक्त तुम्हाला संध्याकाळी 5:30 ते 7:30 या सोमप्रदोष म्हणजेच काय प्रदोष काळामध्येच करायचा आहे, हे लक्षात घ्या. हा उपाय स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला देखील करू शकतात. फक्त जर महिलांना पिरियड्स असेल किंवा तुम्हाला सूतक असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आज सोमप्रदोष दिवशी हा उपाय करता येईल.